एक मिनिट थांबा. तुम्हाला असं वाटतंय का तुम्हाला ऑपॉर्च्युनिटीज कमी येत आहेत? तुम्हाला असं वाटतंय का तुमच्या शत्रूंमध्ये वाढ होत चालली आहे? तुम्हाला असं वाटतंय का तुमचं कर्ज वाढतच चाललं आहे? तुम्हाला असं वाटतंय की घरामध्ये आजारपण पण वाढतंय, व्यवहार करताना तुम्ही चुकत आहात? तर कुठलीही गोष्ट तुम्हाला खरी वाटत असेल तर शंभर टक्के तुमच्या वास्तूच्या उत्तर कोणेत दोष निर्माण झाला आहे. उत्तर कोना दूषित होण्याचे कारण लोखंडी वस्तूचा जास्त वापर, अग्नी असणे, कट असते उत्तर उत्तर कोना कधी कधी कट असते. दुसरी गोष्ट, उत्तरेला क्रॅक वगैरे असणे, किचन असणे, बाथरूम असणे, अजून बरेच काही. हे जर गोष्टी तुमच्या उत्तरेला आहेत तर वास्तुदोष निर्माण झालेला आहे. आता उत्तर कोना कसा सुधारावा? उत्तरेला निळ्या आकाशी रंगाचा वापर करा. एका भांड्यात स्वच्छ पाणी ठेवून ते दर दोन दिवसांनी बदली करा. उत्तरेला वाहतं पाणी, वॉटरफॉल, कारंजा हे तुम्ही ठेवू शकता. वॉटरफॉलचं चित्रही तुम्ही लावू शकता. उत्तर कोण्यात कुबेर यंत्रही तुम्ही ठेवू शकता. उत्तर कोण्यात तुम्ही कासवही ठेवू शकता. उत्तर कोणात तुम्ही स्टडी रूमही बनवू शकता. उत्तर कोण्यात तुम्ही ऑफिसही बनवू शकता. उत्तर कोण्यात तुम्ही कामही करू शकता. तर उत्तर कोणा एवढा महत्वाचा आहे. मी ॲस्ट्रोलॉजर आणि वास्तू कन्सल्टंट मानस तुमच्या सर्वांचं त्रिदेव चॅनलवरती स्वागत करत आहे. तुमचे काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता आणि तुम्हाला पुढचा टॉपिक कुठला हवा तेही तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. नमस्कार.